तीन, चार, पाच, छह, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस.
आपलं प्रथमतः नाव सांगा आणि आपली पोस्टिंग सांगा.
सर, माझं नाव राजेंद्र ज्ञानोबा पाचंगे, लातूर पथक, मी प्लटून नाईक म्हणून इथं आहे. आणि उद्याचं जे आपलं हे परेडमध्ये आम्ही घोषणा दिलेली आहे की उद्या इलेक्शन बंदोबस्त आहे लोकसभेचा. त्या लोकसभेच्या बंदोबस्तमध्ये आम्ही नांदेड रवानगी होणार आहे साडेपाचशे लोक. महत्त्वाचा मुद्दा असा आहे सर मान्यमध्ये की आमच्या होमगार्डचं एक स्वयं म्हणजे अ, निष्काम सेवक म्हणून आम्ही काम करतो आहे आणि या निष्काम सेवेतून आम्हाला जे काही मानधन मिळते आहे ते मानधनातून आम्ही आमचा स्वयं घर खर्च करून सध्या आम्ही जातो आहे आणि सगळे प्रकरणी आम्हाला यांनी नंतर मानधन दिले जाते आम्हाला.
ज्या ठिकाणी लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा कुठले गणपती उत्सव असतील किंवा कुठले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अशा ठिकाणी ज्यावेळेस तुमचे महाराष्ट्रातले लातूरचे असतील कुठलेही होमगार्ड ज्यावेळेस कुठं तरी त्या ठिकाणी पाठवले जातात, त्या ठिकाणी जसं पोलीस डिपार्टमेंटला ज्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटला जसे त्यांचे राहण्याचे खाण्याचे काही जे जे काही असतील त्यांचे त्यांचे जे टी डी जो असतो ते तो त्यांना भेटतो, तसं आपल्या होमगार्डला भेटतो का?
माननीय मोदी सर, ते काय आपल्याला मिळत नाही. जे काय पोलिसच्या दर्जाप्रमाणे आम्ही काम करतो, पोलिसाच्या खांद्याला खांद्याला लावून काम करतो, परंतु ज्यावेळेस आम्ही काम करतो बारा घंटे आणि आम्हाला मानधन मिळतं ते सहाशे सत्तर रुपये. या सहाशे सत्तरमध्ये आम्हाला अ, कोणत्याही प्रकारचं नगदी दिली जात नाही आणि मोदी साहेब हे तीन चार महिने लागतात पैसे द्यायला आणि तात्काळ ह्याची मंजुरी बंदोबस्त संपल्या संपला लगेच जर मिळालं तर खूप चांगलं होईल. आणि येणाऱ्या बंदोबस्तमध्ये आम्हाला सर्व खर्चाने जावं लागलं आहे आणि सध्या शासन आमच्याकडे जाण्यासाठी सध्या पैसे देत नाही. आम्ही तर काय खावे, आमचे लेकरं बाळे सगळे उपाशी ठेवून आमची काय दैनंदिनी रोजंदारी आहे त्या रोजंदारीला आम्ही विराम देऊन आम्ही इकडे बंदोबस्तला येतो आहे. आणि जर बंदोबस्त टाळला गेला तर आम्हाला आमच्या कडक कारवाई करण्याचे आदेश दिले जातात. मोदी साहेब, आमच्याकडे खूप अन्याय होत आहे आणि शासनाने याच्याकडे लक्ष दिलेले नाही आत्तापर्यंत. तर आमचं म्हणणं आहे, आम्ही निष्काम सेवा पण ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस आम्ही प्रेरित होतो देशसेवेसाठी. त्या देशसेवा आमच्याकडून घडते बाबा ही आनंदात होऊन आम्ही आमच्या घरामध्ये अ, हे करत नाही.
दुसरा प्रश्न अस
आणि दुसरी गोष्ट आहे, शासनाने एकशे ऐंशी दिवस आम्हाला कंटिन्यू काम देण्याचं मंजूर केलं होतं पार्लमेंटमध्ये, त्या अन्वये आता पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आम्हाला कोपऱ्याला गुळ लावण्याचा प्रयत्न चालू आहे.
बरं, महाराष्ट्रामधून तुम्ही आतापर्यंत खूप आंदोलन केले असतील, आंदोलन झाली, हे झाली आणि आंदोलन करून सुद्धा आतापर्यंत की प्रशासनानं तुम्हाला कायमस्वरूपी शा शासनाकडून कायमस्वरूपी करून घेण्यासाठी हे आतापर्यंत तुमच्या तुमच्याकडून किंवा तुमच्या अधिकाऱ्याकडून किंवा ह्याच्याकडून आतापर्यंत प्रयत्न झालेत का?
माननीय मोदी साहेब, असं आहे की एक नागपूरचे का चंद्रपूरचे माननीय डॉक्टर प्रतापरावजी मोहिते पाटील यांनी एक आंदोलन केले होते साखळी उपोषण पद्धतीने. त्यांनी बऱ्याचशा मागण्या ठेवल्या तर तीनशे दिवस द्यावे आणि मानधन वाढ व्हावी, सातवं वेतन आयोग त्यांना पगार देण्यात यावा, परंतु त्यांच्या आंदोलनाला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही. ते मिळाला नाही म्हणून माननीय जळगावचे मोहिते महेंद्र पाटील यांनी पण आंदोलन केले होते. तर त्या अनुषंगाने त्यांनी शासनाने लक्ष दिले नाही. तरी लक्ष द्यावं आमच्या सामान्य होमगार्डला. सामान्य होमगार्ड म्हणजे हा देशप्रेमी, देशभक्तीप्रमाणे येतो आणि तो कोणत्याही प्रकारची आशा न करता काम करतो. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा आहे माननीय मोदी साहेब, की त्याचा प्रपंच कसा चालावा हे त्याच्याकडे कुणी शासनाने लक्ष दिलेलं नाही.
शेवटचा प्रश्न असा आहे की आता प- आतापर्यंत आपण जे काय मागण्या केल्या त्या प्रशासनाकडे काही म्हणजे वरच्या लेवलला मागण्या केल्या त्या त्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढची आपली भूमिका काय राहील?
तर माननीय मोदी साहेब, आम्ही निष्काम सेवक असल्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचं आंदोलन वगैरे करता येत नाही, असे नियम अटी दिलेले आहे. याचं कारण असं आहे की आम्ही इतर लोकांना आमच्या गरज समस्या सांगून त्यांनी आमच्या विरोधात शासनाचा लढाई केली जाते तेव्हा मिळतं.
धन्यवाद सर.